पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
40 वर्षानंतर राधानगरी तालुक्यातील काँग्रेस एकसंघ होऊन भक्कमपणे लढत आहे. ही काँग्रेस उमेदवारांच्या विजयाची नांदीच आहे, असे प्रतिपादन काँग्रेसचे गटनेते आमदार सतेज पाटील यांनी केले. राशिवडे जिल्हा परिषद मतदारसंघाचे उमेदवार सागर धुंद्रे, राशिवडे पंचायत समितीच्या उमेदवार अमृता पाटील आणि धामोड पंचायत समितीचे उमेदवार विलास हळदे यांच्या प्रचारार्थ राशिवडे येथे आयोजित केलेल्या जाहीर प्रचार सभेमध्ये ते बोलत होते. यावेळी काँग्रेसचे तालुक्याचे नेते, केडीसी बँकेचे संचालक AY Patil म्हणाले, मतदारांनी कोणत्याही भूलथापांना बळी न पडता काँग्रेसच्या उमेदवारांना निवडून आणा, असे आवाहन त्यांनी केले आहे. यावेळी जनता दलाचे जिल्हा अध्यक्ष वसंतराव पाटील यांनी काँग्रेसच्या उमेदवारांना खंबीरपणे पाठीशी असल्याचे त्यांनी सांगितले. तर चांदेचे माजी सरपंच अशोक साळोखे यांनी राशिवडे जिल्हा परिषद मतदारसंघातील काँग्रेसच्या उमेदवारांना निवडून आणण्यासाठी सर्व गट एकवटले असल्याचे सांगितले आहे. राशिवडे जिल्हा परिषदचे उमेदवार सागर धुंद्रे यांनी आपण 7 वर्ष मतदारसंघामध्ये संपर्क ठेवला असल्याचे सांगितले. स्वागत भोगावतीचे माजी व्हाईस चेअरमन विश्वनाथ पाटील यांनी केले. माजी सरपंच अमृता पाटील यांनी आभार मानले. या सभेला गोकुळचे माजी संचालक PD Dhundre, काँग्रेसचे तालुका अध्यक्ष हिंदुराव चौगले, भोगावतीचे संचालक कृष्णराव पाटील, अविनाश पाटील, भोगावतीचे माजी चेअरमन सदाशिवराव चरापले, जिल्हा नियोजन समितीचे माजी सदस्य मोहन धुंद्रे, वैभव तहसीलदार LS Patil, Uttam Patil, Bhogavati शिक्षण प्रसारक मंडळाचे संचालक शिवाजी भाट, बाजीराव पाटील, लक्ष्मण गोते, गजानन बिल्ले, संदीप डवर आदी राशिवडे जिल्हा परिषद मतदारसंघातील विविध संस्थांचे पदाधिकारी, कार्यकर्ते, हितचिंतक आणि महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. RK news प्रतिनिधी पत्रकार सागर धुंद्रे, राशिवडे.
ताज्या घडामोडींसाठी RK न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.
तांबूस फुटता उधळे लाली भूपाळी राम पारी, दिशा दाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी. निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी, चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.
गोकुळची दर्जेदार दुग्ध उत्पादने. गोकुळ, अस्सल चव कोल्हापूरची.
चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.